मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत जे जनधन बँक अकाउंट खोलले जाते, जर तुमचेही जनधन खाते असेल, मग ते कोणत्याही बँकेत असेल किंवा मग पोस्ट ऑफिसमध्ये असेल, पण मग मित्रांनो तुम्हाला या तुमच्या जनधन खात्यासंदर्भातील संपूर्ण माहिती आहे का? म्हणजेच मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत जे जनधन बँक अकाउंट खोलले जाते, अशा खातेधारकांना बँकांकडून विविध सुविधा या दिल्या जातात. मग मित्रांनो, तुम्हाला या बँकांकडून दिल्या जाणाऱ्या विविध सुविधांसंदर्भातली संपूर्ण माहिती आहे का? तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून आपल्या इतर बांधवांना देखील या संदर्भातील सविस्तर माहितीही मिळेल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून देशातील गरीब लोकांचे बँक खाते हे झिरो बॅलन्सवर बँक, टपाल कार्यालय आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यांमधून ग्राहकांना अनेक सुविधा या दिल्या जातात. जसे जर तुमच्या खात्यात बॅलन्स नसेल, म्हणजेच तुमच्या अकाउंटमध्ये जर झिरो बॅलन्स असेल तरी देखील तुम्ही 5000 रुपये काढू शकता. याचबरोबर या खात्यासह अनेक आकर्षक सुविधा देखील उपलब्ध आहेत. मात्र मित्रांनो, या ज्या काही सुविधा या जनधन बँक अकाउंटवरती दिल्या जातात, या खातेधारकांना तेव्हाच या सुविधांचा लाभ घेता येईल जेव्हा त्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या जनधन बँक अकाउंटशी लिंक असेल. तर मित्रांनो, झिरो बॅलन्स असतानाही जी काही 5000 रुपये काढण्याची सुविधा मिळते, ज्याला ओव्हरड्राफ्टची सुविधा म्हणते, ती कशा पद्धतीने मिळते? तर पंतप्रधान जनधन खात्यावर ग्राहकांना 5000 रुपयांची ओव्हरड्राफ्ट सुविधाही मिळते. ओव्हरड्राफ्टच्या सुविधेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटशी लिंक असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबासाठी बँक खाते उघडणे हे उद्दिष्ट होते. जनधन योजनेअंतर्गत आपण 10 वर्षाखालील मुलाचे खाते देखील उघडू शकतो. ओव्हरड्राफ्ट या सुविधेअंतर्गत खातेदार त्याच्या खात्यात पैसे नसतानाही खात्यातून पैसे काढू शकतो. म्हणजे खातेधारकांच्या खात्यात झिरो बॅलन्स आहे, जर पंतप्रधान जनधन खात्याशी आधार कार्ड जोडलेले नसेल तर त्या खात्यावर ओव्हरड्राफ्टची सुविधा ही मिळणार नाही, हे लक्षात घ्या. ही सुविधा तेव्हाच मिळेल ज्यावेळेस तुमचे आधार कार्ड हे तुमच्या जनधन खात्याशी लिंक असेल. मात्र या सुविधेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. या अटी कोणत्या आहेत? तर या सुविधेचा लाभ घेण्यासाठी खातेधारकास पहिल्या 6 महिन्यांपर्यंत खात्यात पुरेसे पैसे ठेवावे लागतात आणि या दरम्यान खातेधारकाला वेळोवेळी आपल्या खात्यातून व्यवहारही चालू ठेवावा लागतो. मित्रांनो, अशा खातेधारकांना रुपे डेबिट कार्ड देखील दिले जाते. त्याचप्रमाणे मित्रांनो, जनधन बँक खातेधारकांना अपघाती विमा सुविधा देखील दिली जाते. पंतप्रधान जनधन खात्याअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रुपे डेबिट कार्डवर खातेधारकाला 1 लाख रुपयांपर्यंतचा अपघाती विमा देखील दिला जातो. परंतु मित्रांनो, यासाठी पंतप्रधान जनधन खाते हे आधार कार्डशी जोडले गेले असणे गरजेचे आहे, तरच मित्रांनो या सुविधेचा लाभ हा खातेधारकाला मिळू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आधार कार्डशी जर खाते जोडले गेले नसेल तर नॉमिनीला देखील अपघाती विम्याचे पैसेही मिळणार नाही. तसेच या अपघाती विम्याव्यतिरिक्त रुपे डेबिट कार्डवर खातेधारकाचा जर अपघातामुळे मृत्यू झाला तर 30,000 रुपये इतकी लाईफ कव्हर देखील प्रदान केली जाते. अशा प्रकारे मित्रांनो, एखाद्या खातेधारकाचा जर अपघाती मृत्यू जर झाला तर नॉमिनी व्यक्तीला जवळजवळ 1,30,000 रुपयांचा लाभ हा जनधन बँक खाते अंतर्गत मिळू शकतो.
तर मित्रांनो, आता बघूया जनधन खात्याची इतर वैशिष्ट्ये काय आहेत. तर देशातील प्रत्येक नागरिकास बँकिंग प्रणालीशी जोडण्यासाठी पंतप्रधान जनधन योजना सुरू केली आहे. जनधन खाते उघडण्यासाठी कुठलेही शुल्क हे द्यावे लागत नाही. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडलेल्या खात्यात किमान शिल्लक रक्कम ठेवणे बंधनकारक नाही, म्हणजेच व्यक्ती शून्य शिल्लक देखील आपल्या अकाउंटमध्ये राखू शकतो. तथापि जर खातेधारकाला जर चेकबुक पाहिजे असेल तर मात्र बँकेच्या नियमाप्रमाणे खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवणे हे खातेधारकाला बंधनकारक आहे. सरकारी खात्यांच्या लाभार्थ्यांना या खात्यात थेट लाभ हस्तांतरण मिळते. त्याचप्रमाणे व्यक्ती विमा आणि पेन्शन संबंधित योजनांमध्ये देखील या जनधन अकाउंटद्वारे प्रवेश करू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचेही जर जनधन खाते असेल तर ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला असणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, आशा आहे जनधन खात्यासंदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि त्याचप्रमाणे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे मित्रांनो, त्यावरतीही क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.